मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथे घडलेल्या 3 वर्षाच्या चिमुरडीवर अत्याचाराच्या निषेधार्थ टिंगरी येथे कॅन्डल मार्च काढण्यात आला. असंख्य नागरिकांची उपस्थिती. हा जनाक्रोश कॅन्डल मार्च काढण्यात आला.
घराच्या बाहेर निघायचं की घरामध्ये बंदिस्त होऊन राहायचं, हा प्रश्न सगळ्यांच्या डोळ्यासमोर पडला. म्हणून सगळे घराच्या बाहेर पडलेले. कोणी घरापर्यंत आमंत्रण द्यायला गेलेलं नव्हतं. फक्त आपल्या आत असलेला आक्रोश आपण इथं व्यक्त करायला आलो आणि याच माध्यमातून आपण फक्त शेवटपर्यंत, जोपर्यंत त्या आरोपीला फाशी होत नाही किंवा त्याला एन्काउंटर करून मारत नाही, तोपर्यंत आपण त्या चिमुरडीच्या पाठीमागे आणि त्या दुसाने परिवाराच्या पाठीमागे सक्षमपणे उभे राहू. आज जसं एकवटलो तसं अनेक वेळा आपल्याला जेव्हा जेव्हा वेळ येईल तेव्हा सगळ्यांना विनंती आहे की आपल्याला जर बोलावलं तर मालेगावपर्यंत जाऊ, मोर्चा काढू, परंतु त्या हरामीला जोपर्यंत फाशी होत नाही तोपर्यंत आपण शांत बसणार नाही. हा आपण इथं प्रण करायचा आहे. त्याच्यानंतर मी आता जास्त बोलत नाही, आपल्याला सगळ्यांनी सांगितलेलं आहे आपल्याला अपेक्षित काय हे सगळ्यांना दिसतंय म्हणून आपण इथं आलोय. आपण सगळ्यांना अपेक्षित आहे की त्याला फाशी झाली पाहिजे. आपल्या मनात असलेले भीतीचं सावट तेव्हाच दूर होईल. त्याच्यासाठी आपण उद्या पूर्ण गावाने बंद पाळायचं ठरवलेलं आहे. मग या बंदमध्ये काय काय असेल तर सगळे व्यापारी दुकानं बंद करतील. आपल्या घरामध्ये कुठलाही आनंदाचा उत्सव आपण साजरा करणार नाही. नाहीतर आपण गावाचा उत्सव गाव बंद करायचं आणि आपल्या घरामध्ये आनंदाचा उत्सव साजरा करायचा, हे त्या चिमुरडीच्या दुःखात सहभागी होण्यासारखं भासणार नाही. म्हणून उद्यापासून, उद्याच्या दिवस आपण पूर्ण टिंगरी गाव बंद पाळणार आहोत असं आपल्या पूर्ण गावकऱ्यांनी ठरवलेलं आहे. त्याच्यात आपण सगळ्यांनी त्या दुःखात सहभागी होण्यासाठी आणि त्या चिमुरडी यज्ञबाळाला भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी सगळे 2 मिनिटं स्तब्ध उभे राहतील आणि त्याच्यानंतर आपण चालू.